आंब्याच्या शेतामध्ये स्वागत. ह्या ड्रीप सिस्टीमला 17 वर्ष पूर्ण झाली. 2007मध्ये लागवड झालेली ही आंब्याची बाग आहे. योग्य अंतर, योग्य व्हरायटी आणि योग्य पद्धतीनेच बाग सांभाळली पाहिजे. 210 रुपये किलो हा दर मिळाला आहे. नमस्कार, मी विजय कुमार सरूर, Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं आंब्याच्या शेतामध्ये स्वागत. शेतकरी मित्रांनो, मी आंब्याच्या शेतामध्ये आलेलो आहे. हे आंब्याचं शेत आहे केशर आंबा. ह्या केशर आंबा, आंबा म्हणलं तर आंबा हा सगळ्या फळांचा राजा. मग आंब्याची मागणी कमी होईल का? नाही. एप्रिल महिना आला की आपल्या प्रत्येकाला एकाच गोष्टीची ओढ लागते, म्हणजे रसरशीत चांगले पिवळे धमक आंब्याचा रस खाण्याची, आंबे चोखायची, चोखी आंबे म्हणा, रसाचे आंबे म्हणा, हे सगळे आंबे खाण्याची आपल्याला इच्छा होते आणि आपण वाट पाहत असतो. म्हणून आंब्या कितीही पिकवा, हा कधीही याची मागणी कमी होणारच नाही. म्हणून आंब्याला फळांचा राजा म्हणतात. अशाच एक फळांच्या राजाच्या बागेमध्ये आपण आहोत, ते म्हणजे केशर आंबा. हा केशर आंबा जो आहे जवळजवळ हा 2007मध्ये लागवड झालेली ही आंब्याची बाग आहे. 2007पासून ही आंब्याची बाग जी आहे ही फक्त ड्रीप इरिगेशनच्या पाण्यावरती सांभाळलेली आहे. मी जे काय म्हणतोय हे 100% खरं आहे. ह्याला मोकळं पाणी देण्याचा प्रकारच झालेला नाही, कारण की ही जी बाग आहे ही मार्डी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर ह्या ठिकाणची बाग आहे. मार्डी या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की शेजारी माळढोक आहे, पाऊस अत्यंत कमी आहे, जिथं जाईल तिथं माळ रानाचा प्रकार आहे. इथं जरी बोर मारलं तर कमीत कमी 500 फुटाच्या आधी पाणी लागत नाही आणि उन्हाळ्यात इथं भागातील कुठेही फिरलं विहिरीला आणि बोरला पाणी नसतं. अशा ठिकाणी, अशा भागामध्ये 2007पासूनची ही बाग उभी आहे. नुसती उभी नाही, ह्याच्यातला जो 400 जी झाडं आहेत, हे 400 झाडात जे आंबे उतरवले जातात ह्याच्यातले 90% आंबे ही एक्सपोर्ट होतात, बाहेरच्या देशामध्ये जातात. ह्यांची मागणी आहे. ते एक्सपोर्टचे व्यापारी येतात, मागा रेट ठरवतात, फायनल करतात, तोड त्याच करतात. शेतकऱ्याला कुठंही वेगळा तोडीचा खर्च करायची गरज नाही. कोणते आंबे तोडायचे, कोणते आंबे सोडायचे, की खाली पडले का, काय झाले काय नाही, हे बाग त्यांच्याकडे देऊन टाकतात. किलोला दर आत्तापर्यंत हायेस्ट दर त्यांना 210 रुपये किलो हा दर मिळाला आहे आणि कमीत कमी 180 रुपये दर मिळालेला आहे. मग मला सांगा शेतकरी मित्रांनो, आंब्याच्या बागाला बऱ्याच वेळेला आम्ही पाहतो, आंब्याच्या बागामध्ये फिरतो, आपणही जाता पाहता आणि आपण ज्या ज्या वेळेस या आंब्याच्या शेतकरी ज्यावेळेस झाडं, आंब्याची झाडं नेऊन लावतात, रोपं नेऊन लावतात, कलमं लावतात, हापूस असेल, केशर असेल आणि आजकाल बऱ्याच व्हरायटी अजून पाहतो, ह्या कुठलीही आंबा लावत असताना बरेच जण सांगतात की एखादं मोकळं पाणी द्या. साफ चुकीचं आहे.
जर तुम्ही आंब्याच्या झाडाला मोकळं पाणी दिलात तर आंब्याची झाडांना लागणारी फळांची संख्या 100% कमी होते. जे आंब्याच्या बागाला आमचे फुलंच थांबत नाहीत, फुलंच गळ होते, काड्या काळ्या पडतात, आंबे चांगले लागत नाही आणि आंब्याचे लागले की कैरी असताना त्याचे गळ जास्त आले. तुम्ही बागेमध्ये कुठेही फिरून पहा, कुठे सगळीकडे पहा, कुठेही तुम्हाला आंब्याच्या ह्या कैऱ्या कुठेही पडलेले तुम्हाला दिसणार नाहीत. हे जशाच्या तसे झाडाला आहेत आणि ह्याची क्वालिटी जर पाहिली तर एकदम एक नंबर क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. आणि ह्याचं एकच कारण आहे, 2007पासून आज 2024 आहे, ह्या 2024पर्यंत त्यांनी कोठारी इरिगेशनची ठिबक सिंचन केलेली आहे आणि ह्या ड्रीप सिस्टीमला 17 वर्ष पूर्ण झाली आणि 17 वर्षामध्ये 4 लिटरचा डिस्चार्ज म्हणजे 4 लिटरचा डिस्चार्ज, ह्याला म्हणतात टेक्नॉलॉजी. अशीच टेक्नॉलॉजी आज शेतामध्ये जर आपण बसवली तर हमखास सांगतो, ह्या झाडापासून हा शेतकरी कमीत कमी 400 ते 500 फळं घेतोच. आणि थोड्याफार पाण्याची अजून जर व्यवस्था जर झाली तर 600च्या पुढे सुद्धा जाऊ शकेल. पाण्याचा ह्यांना खूप मोठा अडचण आहे आणि या अडचणीमध्ये सुद्धा अशी बाग खोलवलेली आहे ज्याच्यातले 90% फळं एक्सपोर्ट होतात. म्हणजे ह्यांनी हे सिद्ध केलेलं आहे की ह्या बागेला, आंब्याच्या बागेला पाणी कमी लागतं. जास्तीचं पाणी देणं म्हणजे नुकसान करणं हे इथं सिद्ध होतं आहे. आणि हे लक्षात घ्या, जो शेतकरी मोकळं पाणी देतो तो आंब्याचं उत्पादन कमी घेतो. एक नियम आहे निसर्गाचा, ज्या पाण्याला मातीचा स्पर्श झाला ते पाणी पाटाने द्यायचं नाही. ज्या पाण्यामध्ये शून्य क्षार आहेत, ज्याचा जमिनीचा संपर्क नाही, असंच पाणी पाटाने द्यायचं. मग असं कुठलं पाणी हो? असं एकच पाणी आहे, ते म्हणजे आकाशातून पडतं. वरनं पडणारं जे पावसाचं पाणी, हेच मोकळं पाणी पडलं पाहिजे. आपण जर पाहिली, ह्यांनी अशी मोठी चर केल्यासारखी मोठी जागा केलेली आहे, पावसाचं पाणी वाहून जाऊ नये असे जरा मोठेचे बांध केलेत, पाणी थांबतं साचतं. पावसाचं पाणी ज्यावेळेस ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये इथल्या इथं जागच्या जागी मुरतं, ह्या झाडांना पूर्णपणे पावसाचं मोकळं पाणी दिलं जातं. आता दुसरं मोकळं पाणी देण्यासाठी पाणीच नाही. मग ही परिस्थिती हेच सांगते की ह्या बागेला जर पावसाचं पाणी मोकळं जर दिलं जातं आणि बाकी सगळं पाणी फक्त ठिबक सिंचनाच्या माध्यमातून म्हणजे कोठारी इरिगेशनच्या ड्रीपच्या माध्यमातून यांनी पाणी दिलेलं आहे आणि ही बाग एवढी चांगली फुलवलेली आहे आणि लाखो रुपयाचा फायदा हे दरवर्षी घेतात, दरवर्षी न चुकता. आणि ह्या वर्षी पावसाकाळ जरा मागं पुढं झालेला आहे आणि ज्यावेळेस बहार होता त्या कालावधीत हलका पाऊस पडून ढगाळ वातावरण झाल्याने बऱ्याच अंशी फुलगळ जास्त वाढली आणि फळांची संख्या कमी झाली. तरीसुद्धा प्रत्येक झाडापासून 400 ते 450 फळ आपल्याला मिळणार आहे. म्हणजे ज्यावेळेस योग्य कालावधी योग्य वातावरण असेल त्यावेळेस नक्की प्रत्येक झाड हा 600 किंवा 600चा पुढचा आकडा गाठलेला असणार आहे. अशा पद्धतीने जर बाग सांभाळायची असेल तर एकच पद्धत वापरली पाहिजे, कमी पाणी आणि योग्य व्यवस्थापन.
अशा पद्धतीने जर केली तर आपल्याला आंब्याच्या बागेपासून लाखो रुपयाचा फायदा कमवता येतो. शेतकरी मित्र, बऱ्याच जणांच्या जमिनी वेगळ्या आहेत, प्रत्येकाकडचे पाण्याची व्यवस्था वेगवेगळी आहे. त्यामुळं जिथं काळं रान आहे, जिथं हलकं रान आहे, तिथं दोन्ही ठिकाणची व्यवस्था आहे वेगवेगळ्या आहेत. मी ह्या बागेमध्ये ज्या उभारलेलो आहे ह्या बागेची जमीन जर पाहिली, ही मुरमाड रानाची जमीन आहे, हलकी जमीन आहे, जिथं पाण्याचा निचरा जास्त होतो. बऱ्याच आंब्याच्या बागा अशा आहेत की ज्या काळ्या मातीच्या रानामध्ये हे उभा राहिलेल्या आंब्याचे बागा आहेत, तिथले व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन वेगळं आहे. ह्याबाबत अधिक माहितीसाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्हाला ही सगळी माहिती व्यवस्थित आंब्याची बाग लावल्यापासून तर दरवर्षी त्याचं नियोजन, वयोमानानुसार कसं नियोजन आपण केलं पाहिजे याची सखोल आणि व्यवस्थित शास्त्रोक्त माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती माझ्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. अधिकाधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.